हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गणेशोत्सव जवळ येत आहे आणि आज ना आपण गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ बनवणार आहोत आणि तो म्हणजे उकडीचे मोदक. तर परफेक्ट अशी उकड काढून मस्त चवदार आणि सुगंधी मोदक कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. जर कोणी पहिल्यांदाच मोदक ट्राय करत असेल तर अगदी 100% व्यवस्थित आणि परफेक्ट असे हे जे मोदक तयार होतात. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपण सारण बनवायला घेऊया. तर पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. तर या तुपामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. तर या इथे मी काही बदामाचे काप आणि काही काजूचे काप अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. काजू आणि बदाम सारणामध्ये वापरणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत तर तुम्ही नाही वापरले तरी चालेल. काजू आणि बदाम आपल्याला व्यवस्थित अगदी खरपूस आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा मी खसखस ही यामध्ये भाजून घेते. खसखस थोडीफार कुरकुरीत झाली किंवा ती तुपामध्ये उडू लागली की आपण यामध्ये किसलेला खोबऱ्याचा खीस ॲड करूयात. तर या इथे मी 1 कप खोबऱ्याचा खीस ॲड केलेला आहे. खोबऱ्यामध्ये थोडाफार ओलावा असतो. सुरुवातीला गूळ ॲड न करता थोडंफार आपल्याला तुपामध्ये हा जो किस आहे तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप किसलेला गूळ वापरते. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला जितपत गोड मोदक हवे आहेत त्यानुसार तुम्ही यामध्ये गूळ ॲड करू शकता. हा जो गूळ आहे तो आपल्याला पाणी न टाकता असंच खोबऱ्यामध्ये गूळ विरघळेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते जास्त पानचट किंवा त्यामध्ये पाणी सुटणार नाही. यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही. आपला गूळ पटकन विरघळावा यासाठी मी यामध्ये 1 चमचा तूप ॲड केलेलं आहे. तूप ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपला जो मोदक आहे त्या मोदकाला छान उत्तम अशी चव यावी यासाठी मी यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. तर आपला जो गूळ आहे तो बऱ्यापैकी विरघळलेला आहे. यामध्ये कोणताच पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर मी 1 ते 2 विलायच्या अशा पद्धतीने कट करून यामध्ये ॲड करते. खूप छान फ्लेवर उतरतो मोदकामध्ये विलायचीचा. तर अशा पद्धतीने सर्व जे जिन्नस आहेत ते मिक्स करून घेते. त्यानंतर आपलं जे सारण आहे ते बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. फक्त खोबऱ्यामध्ये आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. आपल्याला कोणत्याच प्रकारचा पाक वगैरे या इथे बनवायचा नाही.
हे जे तयार केलेलं सारण आहे ते आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपलं जे सारण आहे ते थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकाची जी पारी असते त्या पारीची उकड काढून घेऊयात. तर या इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप पाण्यापैकी मी थोडंसं पाणी यामधून काढून घेतलेलं आहे आणि आपण जितकं पाणी काढून घेतलेलं आहे त्या पाण्याच्या ऐवजी यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. दुधामुळे आपले जे मोदक आहेत ते छान लुसलुशीत होतात. त्यानंतर मी 1 चमचा तूप त्या पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीफार मी 2 चमचे साखर ॲड करते, जेणेकरून आपल्या मोदकाची जी पारी आहे त्या पारीला छान गोडसर अशी चव यावी म्हणून. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, कारण कोणत्याही गोड पदार्थाला थोडंफार मीठ ॲड केलं की चव आणखीन वाढते असं म्हणतात, म्हणून मी थोडंफार मीठ ॲड केलेलं आहे. सर्व जिन्नस यामध्ये मिक्स करून झाले की मी 1 कप या इथे तांदळाचं पीठ ॲड करते. पाणी आणि तांदळाचं पीठ याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला सेम ठेवायचं आहे. तर मोदक बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून तो अशा पद्धतीने बारीक असा दळून आणायचा आहे. पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित असं मिक्स झालं की आपल्याला गॅस पण बंद करायचा आहे आणि ही जी उकड आहे ती 10 ते 15 मिनिटांसाठी अशीच वाफवण्यासाठी ठेवून द्यायची आहे. 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत आणि आपली जी उकड आहे ती छान वाफलून निघलेली आहे. तर या इथे पाणी आणि जे पिठाचं प्रमाण आहे यांचा रेशो आपल्याला सेमच घ्यायचा आहे. आपली ही जी उकड आहे ती गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थोडी थोडी करून अशी छान मळून घ्यायची आहे. जर तुम्हाला यामध्ये थोडंफार पाण्याचा हात लावून ही जी उकड आहे ती मळून घ्यायची असेल तर तुम्ही तसंही मळू शकता. हाताला चटके लागत असतील किंवा उकड खूप जास्त गरम असेल तर तुम्ही स्मॅशर किंवा पावभाजी स्मॅश करण्यासाठी आपण जे स्पॅच्युला वापरतो त्याचाही वापर केला तर तुम्ही चालेल. अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं हे जे कणिक आहे ते तुम्ही मळून छान सॉफ्ट करून घेऊ शकता. हाताच्या तळव्याने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
आपली ही जी उकड आहे ती मळताना आपल्याला जाणवतं की ती खूप घट्ट आहे का पातळ आहे. तर उकड खूप चिकट लागत असेल, हाताला चिटकत असेल तर आपल्याला परत ती रगडून अशा पद्धतीने छान व्यवस्थित मळून घ्यायची आहे. तर या इथे पाहू शकता अजून आपलं हे जे उकड आहे ती चिकट आहे आणि हाताला ती चिटकत आहे. अशा पद्धतीने प्रेस केल्यानंतर तिच्या ज्या कडा आहेत त्या चिरत आहेत. अजून आपल्याला ही जी उकड आहे ती छान मळून घेण्याची गरज आहे, म्हणून मी इथे परत ही जी उकड आहे ती छान अशी रगडून मळून घेते.
तर मी थोडंफार पाणी लावून हे जी उकड आहे ती व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे. उकड छान मऊ अशी मळलेली आहे, ती हाताला कुठेच चिटकत नाही किंवा ती कुठेच तुटत नाही, चिरत नाही. अशा पद्धतीने ही उकड तयार झालेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, गोळा अगदी इझिली तयार होत आहे. आपली उकड छान अशी मळली गेलेली आहे, पारीही होत आहे आणि ती कुठंच चिरलेली नाही. अशा स्टेजला आपली उकड परफेक्ट झाली आहे असं आपण समजूयात. तर उकडीचे जे मोदक आहेत त्याची पारी जर खूप जाड झाली तर मोदक खावेसे वाटत नाहीत, म्हणून मी अशा पद्धतीने आपली जी पुरी मशीन असते किंवा जी प्रेस मशीन असते त्या मशीनवरती ही जी पारी आहे ती पातळ अशी तयार करून घेते. त्यानंतर त्या पारीवर आवडीनुसार कमी जास्त तुम्ही कसंही हे जे सारण आहे ते भरू शकता. मी अगदी चमचा आणि त्याच्यावरती थोडंफार जास्त इतपत हे जे सारण आहे ती मोदकामध्ये ॲड केलेली आहे. तर याची जी कळ्या आहेत किंवा त्याच्या प्लेट्स आहेत त्या अशा पद्धतीने एका बाजूला व्यवस्थित अशा गोळा करून तयार करून घेत आहे. तर तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने ज्या प्लेट्स आहेत त्या बनवायच्या असतील किंवा तुम्हाला त्या जमत असतील तर तुम्ही तशाही बनवू शकता. अशा पद्धतीनेही अगदी परफेक्ट आणि सुबक अशा पाकळ्या तयार होतात. तुम्ही या इथे पाहू शकता, आपण हवा तसा आकार आपल्या मोदकाला देऊ शकतो. अगदी सुबक आणि परफेक्ट असा आकार आलेला आहे. जर तुम्ही खूप एक्सपर्ट असाल किंवा अशा पद्धतीचे मोदक तयार करू शकत असाल तर तुम्ही तसाही पाकळ्या बनवू शकता. अगदी परफेक्ट तयार होतात. फक्त आपली जी उकड आहे ती व्यवस्थित अशी मळली गेली पाहिजे. उकड व्यवस्थित मळली की आपल्या मोदकांना छान आकार येतो. आपण हवं तसं त्यांना तयार करून घेऊ शकतो. व्यवस्थित असे सुबक मोदक मी या इथे तयार केलेले आहेत. आणि आपली जी मोदकाची चाळण असते त्या चाळणीवरती एक ओलं कॉटनचं कापड ठेवून त्यावरती सर्व मोदक उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि थोडेफार केसर मी अशा पद्धतीने मोदकांवरती चिटकवते. केसरमुळे थोडाफार फ्लेवर येतो. आणि जर तुम्ही इंद्रायणी किंवा बासमती तांदूळ वापरत असाल तर आपले मोदक सुगंधी होतात. मी आधीच पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं, त्यावरती आपली ही जी चाळणी आहे ती ठेवून घ्यायची आणि हाय फ्लेमवरती अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये आपले जे मोदक आहेत ते छान वाफलून निघतात. तर तुम्ही ते पाहू शकता, 5 ते 6 मिनिटांनी आपण हे मोदक कशा पद्धतीने गरमागरम असतानाच कापडापासून वेगळे होत आहेत. जर तुम्ही डायरेक्ट स्टीलच्या जाळीमध्ये हे जे मोदक ठेवले तर ते गरम असताना आपण काढतो त्यावेळी ते फाटू शकतात, म्हणून कॉटनचं कापड अशा पद्धतीने त्या चाळणीमध्ये ठेवायचं आहे.
मोदक थंड झाले की मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने ते शिजलेले आहेत आणि एक मोदक कट करूनही दाखवते. मोदकाच्या सारणातून कुठेही तो पाक आहे किंवा गुळाचा रस बाहेर आलेला नाही. मस्त गरमागरम हे जे मोदक आहेत ते तुपासोबत अगदी उत्तम असे लागतात. जर तुम्हाला परफेक्ट पाकळ्या जमत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीनेही मोदक बनवू शकता. पाकळ्या बनवता येत नाहीत म्हणून अशा पद्धतीने उकडीचे मोदक करायचेच नाहीत असं आपण ठरवतो, पण अगदी साध्या सोप्या पद्धतीनेही आपण असे मोदक बनवू शकतो. अगदी उत्तम चवीचे हे मोदक तयार होतात. यावर्षी गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे हे जे मोदक आहेत ते नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.